मणक्याच्या हाडाच्या ठिसूळपणामुळे होणारी फ्रॅक्चर्स किंवा ओस्टिओपोरोटिक फ्रॅक्चर्स आणि त्यांची ट्रीटमेंट हा वयोमानानुसार येणारा अत्यंत ज्वलंत मुद्दा अलीकडे सर्वांनाच भेडसावतोय. वयाची 60 पार केल्यानंतर हाडं ठिसूळ होतात. काही स्त्रियांमध्ये ज्यांचं खूप कमी वयामध्ये पिशवीचं ऑपरेशन झालं असतं त्यांची हाडं खूप लवकर ठिसूळ होतात. त्यामुळे 60 नंतर किंवा 65 नंतर किरकोळ ट्रॉमा म्हणजे साधं चालता चालता पाय घसरून पडणे किंवा बाथरूम मधून बाहेर येताना पडणे अशा गोष्टींनी मणक्याची हाडं फ्रॅक्चर होतात आणि त्यामुळे झोपून राहणे, पायातली ताकद जाणे अशा विविध प्रॉब्लेम्सना आपल्याला सामोरं जायला लागतं. तर ह्यासाठीची ट्रीटमेंट काय हे लोकांना मला समजावून सांगायचंय. सर्वप्रथम हाडाच्या ठिसूळपणामुळे होणारी फ्रॅक्चर्स का होतात आणि हाडाचा ठिसूळपणा का होतो हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. जेव्हा वयोमानानुसार तुमच्या पोटातून जाणारं कॅल्शियम जे आहे ते पोटातून उचलून हाडापर्यंत टाकण्याची जी सिस्टीम आहे ती काम करेनाशी होते, तेव्हा जे पोटात कॅल्शियम जाते ते लघवी वाटे किंवा संडास वाटे बाहेर पडायला लागतं आणि हाडांपर्यंत पोहोचत नाही आणि तुमची हाडं हळूहळू ठिसूळ व्हायला लागतात. तर हाडांचा ठिसूळपणा कमी करणे किंवा हाडांची ताकद वाढवणे ह्यासाठीचे औषधोपचार असतात ते कसे असतात, तर ते दोन प्रकारचे औषधोपचार असतात. त्यात दोन प्रकारचे औषध असतात, एक म्हणजे ॲनाबॉलिक आणि दुसरी म्हणजे अँटी रिसॉर्प्टिव्ह. ॲनाबॉलिक औषधं जी असतात ती हाडांची ताकद वाढवतात, म्हणजे हाडांमध्ये उचलून कॅल्शियम भरायचं काम करतात. आणि अँटी रिसॉर्प्टिव्ह जी औषधं असतात दुसऱ्या प्रकारची, ती औषधं तुमच्या हाडाची धूप थांबवायचं कमी करतात. म्हणजे एक उदाहरण असं देतो की एक ग्लास आहे जो फुटलेला आहे आणि त्याच्यातून पाणी गळतंय, तर ॲनाबॉलिक औषधं त्या ग्लासमध्ये पाणी भरायचं काम करतात आणि अँटी रिसॉर्प्टिव्ह औषधं जी आहेत ती त्या ग्लासमधून गळणारं पाणी आहे त्याला चिकटपट्टी लावून त्यातली गळती थांबवायचं काम करतात. तर हाडाचा ठिसूळपणा कमी होण्यासाठी या दोन्ही प्रकारची औषधं घेणं अत्यंत गरजेचं असतं आणि ती औषधं दीर्घकालासाठी चालू ठेवायला लागतात. तुमची हाडं 60 वर्षाची झालेली आहेत त्यामुळे ही ठिसूळ आहे, ती 6 महिन्यात भरून येऊ शकत नाहीत. ह्या ट्रीटमेंट असतात त्या वर्षानुवर्ष घ्यायला लागतात, पण त्या फार वेदनादायी किंवा त्रास देणाऱ्या नसतात. रोजची एक गोळी किंवा पहिले काही महिने रोजचं एक इंजेक्शन याच गोष्टीवरती असतात. तर ह्या गोष्टीसाठी सर्वात रामबाण उपाय किंवा सर्वात महत्वाची ट्रीटमेंट असते ती म्हणजे टेरिपॅराटाइड हे इंजेक्शन. हे तुम्हाला इंजेक्शन आहे, हे टेरिपॅराटाइड नावाचं आहे. ते इंजेक्शन हे हाडाच्या ठिसूळपणावरचं आणि मणक्याची हाडाच्या ठिसूळपणामुळे होणारी जी फ्रॅक्चर्स आहे त्यासाठीचं अत्यंत महत्वाचं इंजेक्शन आहे. आता हे इंजेक्शन आपल्याला घ्यायचं असतं कमीत कमी 2 वर्ष. तर बरेचसे पेशंट घाबरतात की 2 वर्ष डॉक्टरांकडे जाऊन दंडामध्ये आणि खुब्यामध्ये सुया टोचून घ्यायच्या म्हणजे आमचं काय होणार. तर मला हे सर्वांना सांगायचंय की हे डॉक्टरांकडे जाऊन घेणारं जे इंजेक्शन आहे ते मोठं सुईवालं इंजेक्शन जे तुम्ही दंडात टोचून घेता तसं हे टेरिपॅराटाइडचं इंजेक्शन नाही. ही सिरिंज जर तुम्ही बघाल तर ही तुमच्या घरी कोणी डायबेटिक पेशंट असतील तर त्यांचं एक इन्शुलिनचं पेन असतं, तसंच हे पेन आहे. तुम्ही बघाल तर ह्याची सुई ही अत्यंत छोटी आहे, म्हणजे तुमच्या पेनाची जी निब असते त्याच्यापेक्षा सुद्धा असलेली छोटी ही सुई आहे.
त्या इंजेक्शनचा फक्त खटका फिरवायचा, ती सुई त्वचेवर ठेवायची आणि ते इंजेक्शनचा खटका दाबायचा, एवढंच काम ह्याच्यामध्ये असतं. ही सुई अत्यंत छोटी असल्यामुळे ही टोचत नाही, खुपत नाही, दुखत नाही, काही होत नाही. पेशंट स्वतःच स्वतः हे इंजेक्शन घेऊ शकतो आणि त्यामुळे मग इंजेक्शन घ्यायला डॉक्टरांकडे जायचंय ते जमत नाही, ह्या गोष्टीचा काही प्रश्नच येत नाही, कारण हे तुम्ही घेऊ शकता किंवा तुमचे नातेवाईक तुम्हाला देऊ शकतात. नातेवाईकांनी पण द्यायची गरज नाही, यात इंजेक्शन मध्ये घाबरण्यासारखं काहीच नाहीये. पण हे इंजेक्शन तुम्ही घेऊ शकता आणि हे शरीरात कुठेही घेतलं तरी चालतं. ही जी इंजेक्शनची सुई आहे ह्याला इंट्राडर्मल निडल म्हणतात, म्हणजे हे त्वचेमध्ये घ्यायचं इंजेक्शन आहे. त्याच्यामुळे ते तुम्ही हातावर घेऊ शकता, पोटावर घेऊ शकता, मांडीवर घेऊ शकता, पोटरीत घेऊ शकता. उद्या तुम्ही म्हणला मी गालावर घेऊ का, तर गालावर सुद्धा घ्यायला परवानगी आहे. पण चेष्टेचा भाग सोडला तर हे इंजेक्शन कुठेही घेतलं तर चालतं. त्याला वेळ काळ काही नसतो, म्हणजे मला जेवणानंतरच घ्यायला पाहिजे, जेवणाच्या आधीच घ्यायला पाहिजे असं काही नाहीये. कुठलीही एक सोयीची वेळ तुम्ही ठरवू शकता, जी वेळ तुम्हाला दररोज पाळायची. म्हणजे तुम्ही दुपारी 2 वाजता ठरवलं तर हे इंजेक्शन दररोज दुपारी 2 वाजता घ्यायचं. तर अशा पद्धतीचं हे इंजेक्शन असतं. या इंजेक्शन मध्ये घाबरण्यासारखं काही नाही. पण मी तुम्हाला सुरुवातीला औषधांचे 2 प्रकार सांगितले, त्याच्यातलं ॲनाबॉलिक औषध म्हणजे हाडामधली ताकद वाढवणारे जे औषध आहे त्यातलं सर्वात महत्वाचं, सर्वात इफेक्टिव्ह आणि रामबाणच म्हणता येईल त्याला, अशा पद्धतीचं हे इंजेक्शन आहे जे तुम्हाला 2 वर्ष चिकाटीने घ्यायचं आहे, झालेलं फ्रॅक्चर भरून येण्यासाठी आणि भविष्यात अशी फ्रॅक्चर्स परत परत न होण्यासाठी. तर हाडाचं ठिसूळपणा तुमचा फक्त मणक्याला नाहीये, 70ला तुम्ही पडला आणि मणका फ्रॅक्चर झाला तर उद्या तुमचा मनगट फ्रॅक्चर होऊ शकतं, खुबा फ्रॅक्चर होऊ शकतो आणि अशा फ्रॅक्चर्सना तुम्हाला मोठमोठ्या सर्जरी लागतात. तर अशा सर्जरी नको असतील तर हे इंजेक्शन चिकाटीने घेत राहा, त्याच्यामध्ये हायगाय करू नका. ही ॲनाबॉलिक इंजेक्शनचा 2 वर्षाचा कोर्स संपला की मी दुसऱ्या प्रकारची तुम्हाला जी इंजेक्शन सांगितली होती अँटी रेसॉप्टिव्ह, ती इंजेक्शन असतात जी 6 महिन्यामध्ये एक इंजेक्शन घ्यायचं असतं, ज्याचं नाव आहे डेनोसोमॅब. तर हे दर 6 महिन्याला एक इंजेक्शन तुम्ही अगदी आरामात घेऊ शकता. हे काय दररोज घ्यायचं नाहीये. याच्यामध्ये प्रॉब्लेम एकच येतो की आपण हे इंजेक्शन घ्यायला विसरतो. तर दर 6 महिन्याचा अलार्म लावून ठेवणे, हे इंजेक्शन घेणे ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. तर यासाठी अशा पद्धतीची ट्रीटमेंट चालू ठेवायला पाहिजे. हाडाच्या ठिसूळपणाची ट्रीटमेंट ही तुमचं ऑपरेशन, तुमचा वेळ आणि तुमचा जीव सर्व काही वाचवू शकतं. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये हायगाय करू नका. डॉक्टरांनी सांगितलेल्या वेळेपर्यंत चिकाटीने ही इंजेक्शन घेत राहा, तर हाडाच्या ठिसूळपणावर आपण सगळेच मात करू शकतो. मी डॉक्टर हिमांशू कुलकर्णी, हे आहे श्रद्धा स्पाइन हबचं युट्यूब चॅनल आणि अशाच मणकाविषयक इतर माहित्यांसाठी आमच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.